अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या आरक्षणाला वर्गीकरण व क्रिमिनल लागू करण्याचा निर्णय दिला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारने कायदा करून जुने आरक्षण द्यावे, या प्रमुख मागणीसाठी मध्य रेल्वेच्या भुसावळ भागातील मनमाड शहरात असलेल्या केंद्रीय इंजिनिअरिंग कारखान्यामध्ये All India SC ST Railway Employees असोसिएशनच्या वतीने विरोध प्रदर्शन करीत कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांना निवेदन दिले. कारखाना शाखेचे अध्यक्ष सतीश केदार यांच्या नेतृत्वाखाली भव्य विरोध प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलकांच्या मागणी पाठिंबा दर्शवला. उचित कार्यवाहीसाठी वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल असे आश्वासन उपस्थितांना दिले. या आंदोलनाला नॅशनल रेल्वे मजदूर युनियन, सेंट्रल रेल्वे मजदूर संघ, OBC railway employees association कारखाना शाखा, RMBKS कारखाना शाखा यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. या आंदोलनात मोठ्या संख्येने पदाधिकारी व कामगार उपस्थित होते.
CWM Manmad workshop आपल्या SC ST union असोसिएशनचे जे काही तक्रारी आहेत आपल्या, तर त्याच्यासाठी CWM workshop तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमचं नियोजन पॉझिटिव्हली आपण हेडक्वार्टरला पाठवून त्याचा पाठपुरावा करू.
धन्यवाद.